आजचा काळ हा केवळ माहितीचा नाही, तर वेगाचा आहे. जो वेळ वाचवतो तोच पुढे जातो. तंत्रज्ञानाचा वापर केवळ करमणूक किंवा सोशल मीडियापुरता मर्यादित ठेवण्याऐवजी तो आपल्या रोजच्या कामांचा शिस्तबद्ध, सोपा आणि परिणामकारक सहकारी कसा बनेल याचा विचार करणे ही काळाची गरज आहे. इंटरनेटवर उपलब्ध असलेली अनेक मोफत डिजिटल साधने ही आपली अदृश्य मदतनीस ठरू शकतात. फक्त ती ओळखण्याची आणि वापरण्याची तयारी हवी. दिवसभरात सुचणाऱ्या कल्पना, कामांची यादी किंवा अचानक आठवण येणारी एखादी जबाबदारी हे सर्व विसरू नये यासाठी गुगल कीप सारखे साधन उपयोगी पडते. एका क्लिकवर नोट, फोटो किंवा आवाज स्वरूपात नोंद करून ठेवण्याची सोय आपले मानसिक ओझे कमी करते. त्याचप्रमाणे प्रोफेशनल डिझाईन म्हणजे केवळ तज्ज्ञांचे काम ही समजूत कॅनवा मोडून काढते. काही मिनिटात आकर्षक पोस्टर, सादरीकरण किंवा निमंत्रण तयार होणे ही आजच्या काळातील मोठी सोय आहे. कामांचे नियोजन आणि त्याची प्रगती लक्षात ठेवण्यासाठी ट्रेलोसारखी साधने शिस्त लावतात. काय पूर्ण झाले, काय राहिले आहे हे स्पष्ट दिसल्याने गोंधळ कमी होतो. लेखनातील चुका टाळण्यासाठी ग्रॅमरली मार्गदर्शकाची भूमिका बजावते, तर गुगल लेन्स फोटोमधून माहिती शोधण्याचे, भाषांतर करण्याचे नवे दार उघडते. मोठ्या फाईल्स पाठवताना we transfer वेळ आणि त्रास वाचवते, तर पॉकेट महत्त्वाचे लेख नंतरसाठी जपून ठेवते. आपला वेळ नेमका कुठे खर्च होतोय याचे भान देणारे टॉगल ट्रॅक कार्यक्षमतेकडे नेते आणि विखुरलेल्या कल्पनांना रचना देण्याचे काम माइंड मीस्टर करते. थोडक्यात सांगायचे तर ही साधने केवळ ॲप्स नाहीत, तर आधुनिक जीवनशैलीचे व्यवस्थापक आहेत. प्रश्न एवढाच आहे, आपण त्यांचा वापर करून अधिक स्मार्ट होणार आहोत की अजूनही वेळेच्या मागे धावणार आहोत?